नमस्कार मंडळी, आज आपण भगवद्गीतेतल्या दुसऱ्या अध्यायातील पहिले दोन श्लोक बघणार आहोत. ते श्लोक संस्कृतातले, नंतर त्याचा मराठीतला अर्थ आणि विनोबा भाव्यांनी गीताई लिहिलेली आहे, त्या गीताईतले हे दोन श्लोक आणि त्यांचं स्पष्टीकरण असं आपण बघणार आहोत. पहिले दोन श्लोक. ओम श्री परमात्मने नमः. Shrimad Bhagawad Gita. संजय उवाच तं तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदनः. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन shrikrushn पुढील प्रमाणे म्हणाले. हा श्लोक गीताईमधला कसा आहे बघा. असा तो करुणाग्रस्त घाबरा अश्रुगाळीत, करीत असता खेद त्यास हे कृष्ण बोलिला. स्पष्टीकरण. संजय हा धृतराष्ट्राचा मंत्री होता. संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती. त्यामुळे कुरुक्षेत्रावरील युद्धाचा प्रसंग संजय धृतराष्ट्राला सांगत होता. अर्जुनाच्या मनस्थितीचे वर्णन संजय करीत होता. Arjun म्हणजे साक्षात शौर्य, परंतु युद्धभूमीवर मात्र त्याच्या डोळ्यात अश्रू होते, त्याला दुःख झाले होते. श्रीकृष्णाचा उल्लेख या श्लोकात मधुसूदन असा आहे. इथे कृपयाविष्ट हा श्लोकातील शब्द तितकाच महत्त्वाचा आहे. या शब्दावरून अर्जुनाला करुणा आली आहे, दया आली आहे, त्याला चिंता वाटते आहे आणि अशा अवस्थेत Arjun श्रीकृष्णाशी बोलत आहे. अर्जुनाची ही अवस्था दूर करण्यासाठी त्याला श्रीकृष्णाची मदत हवी आहे. shrikrushn स्वतः ज्ञानी आणि योगी आहेत. shrikrushn पुढील श्लोकापासून अर्जुनाला सल्ला देणार आहेत.
व अर्जुनाला त्याच्या मनस्थितीतून बाहेर पडण्यास मार्गदर्शन करणार आहेत. श्लोक दुसरा. श्री भगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टम् अस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन. पुरुषोत्तम भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा काय आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या गोष्टी मुळीच शोभत नाहीत. या गोष्टी मनुष्याला उच्चतर लोकात जाण्यात नाही, तर त्या त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतात. गीताईत हा श्लोक असा आहे. श्री भगवान म्हणाले, कोठुनी भल त्यावेळी सुचले पाप हे तुझ, असे रुचेन थोरास, ह्याने दुष्कीर्ती दुर्गती. स्पष्टीकरण. रणांगणात लढण्यासाठी समोर तुझे नातेवाईक आहेत, मी त्यांच्याबरोबर युद्ध कसे करू? या विचाराने हे अर्जुना, तुझी दुर्बलता दिसते, कारण तू क्षत्रिय आहेस, तू योद्धा आहेस, तेव्हा ही दुर्बलता तुला कमीपणा आणणारी आहे. तू युद्धातून जर माघार घेतलीस तर आजपर्यंत उत्तम योद्धा म्हणून मिळवलेली प्रतिष्ठा संपून जाईल. तसेच तू क्षत्रिय आहेस. युद्धाच्या वेळी कोणत्याही कारणावरून रणांगणातून माघार घेणे हे तुझ्यासारख्या योद्ध्याला शोभत नाही. असे सांगून shrikrushn अर्जुनाला युद्धासाठी तयार करतात. असा होता दुसरा श्लोक. मंडळी, हे दोन श्लोक ऐकायला कसं वाटलं? ऐकल्यानंतर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला काय वाटलं ते श्लोकाखाली नक्की लिहा, व्हिडिओखाली नक्की लिहा आणि आणखी एक सगळ्यांना विनंती आहे की Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा. मी अजून भगवद्गीतेचे बरेच श्लोक त्यांचा व्हिडिओ करून स्पष्टीकरणासह अपलोड करणार आहे. ते तुम्हाला सगळे श्लोक सहज ऐकायला मिळतील, म्हणून Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट करायला विसरू नका. तसंच याच चॅनलवर दासबोध, नवनाथ भक्तिसाराच्या कथा, गजानन विजयाचे अध्याय तेही अपलोड करण्याचं काम सुरू आहे, पण 14पर्यंत अध्याय झालेले आहेत. आणि आणखी बरीच स्तोत्र, रामरक्षा, विष्णू सहस्रनाम अशासारखी स्तोत्र अपलोड आहेत. ही सर्व स्तोत्र आणि ग्रंथ हे सगळं तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला नक्की फायदा होईल याची मला खात्री आहे. आणि जर कमेंटमधनं तुम्ही कळवलं की आजचे दोन श्लोक कसे वाटले तर मला अधिक उत्साहाने मी बाकीचे सुद्धा श्लोक, भगवद्गीतेचे श्लोक हे अपलोड नक्की करीन. फक्त मला तुमच्या कमेंटची, तुमच्या जवळच्या संवादाची आवश्यकता वाटते. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हेही मला कळलं तर फार बरं होईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ऐकायला हेही सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.